बम बम हर हर. जवळजवळ मलाच ॲक्च्युली प्रॉपर पाच तास लागले इकडे लाईनमध्ये. त्यानंतर मला ते दर्शन तिकडे ज्योतिर्लिंगचं मिळालं. त्याच्यानंतर आता आपण इकडे या साईडला, त्याच्या ऑपोजिट साईडलाच ही नर्मदा नदी. हे बघा इकडे ही omkareshwar मंदिर आहे आणि आपण आता नर्मदा नदीमध्ये जातो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. या आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला बरंच काही बघायला भेटणार आहे आणि ते सुद्धा मी एम पी म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आलेलो आहे. बऱ्याच साऱ्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेतोय आणि ते तुम्हाला दर्शन आज मी या ब्लॉगच्या माध्यमातून देत आहे.
दर्शन आपके हो जाएंगे, आप भी नहीं आए हो और भी कस्टमर सब जा रहे हैं। वन वे है ना, फिर उधर से घूमना थोड़ी होता है।
बोट से दो ही मंदिर घूम सकते हैं क्या?
नहीं, चार पॉइंट होते हैं ना.
उज्जैनवरून माझा आजचा प्रवास आहे इंदोरला. जवळजवळ वन वन एकशे साठ किलोमीटर डिस्टन्स आहे आणि तिथे मी इंदोरला omkareshwar मंदिर याचं दर्शन आपल्याला ह्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर इथलं काही रोडचं सुद्धा मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दे डिटेल देणार आहे. त्याच्यानंतर मला ह्या रोडलाच लागताना शनी मंदिर सुद्धा लागलेलं आहे, त्याचं सुद्धा मी तुम्हाला दर्शन देणार आहे.
सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें दर्द है हम खो जाए कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी. उहू, उहू, उहू. ये गोरी नदियों का चलना उछल कर, के जैसे हल हल चले पीसे मिलकर, ये गोरी नदियों का चलना उछल कर, के, के जैसे हल हल चले पैसे मिलकर, प्यारे प्यारे ये नजारे निकारे है कर यहाँ, सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी.
नमस्कार मित्रांनो, subhash vanage या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, फायनली मी आता पोहोचलेलो आहे omkareshwar मंदिरच्या इथेच, म्हणजे इंदोरपासून जवळजवळ पन्नास ते साठ किलोमीटर डिस्टन्स आहे आणि मी आलो आहे मुंबईवरून एम पीला म्हणजे मध्य प्रदेशमध्ये omkareshwar मंदिरचं दर्शन घेणार आहोत. त्यानंतर ही जी पार्किंग ह्या साईडला बघतोय आपण, ही पूर्ण जी पार्किंग आहे ही कुबेरची पार्किंग आहे. तर इकडे जर का आलात तुम्ही तर इथे पार्किंगसुद्धा अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आता आम्ही सुरुवातीला काय करणार आहोत, दर्शन घेण्यापूर्वी इथे जेव्हा पण आपण omkareshwar मंदिरला जातो दर्शन घ्यायला तेव्हा इथे टाइम टेबल आहेत ते टाइम टेबलसुद्धा ह्या व्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला खूप वेळ झालेला आहे इथे. आजचा आमचा तिसरा दिवस आहे आणि अजूनसुद्धा दोन तीन ठिकाणी आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे. तर मी इथेच श्री ओंकार प्रसाद आले, म्हणजे इथे आपल्याला काही जेवण करायचं आहे आणि जेवण करून ते दर्शन घ्यायला जायचं आहे. तर जेवणसुद्धा इथे तीस रुपयामध्ये पोट भरून जेवू शकताय. हे मंदिराचाच प्रसाद इथे ठेवलेला आहे, तर तो आपण आता करणार आहोत. त्यानंतर आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर बघूया आपण तिथे सुद्धा कशा प्रकारे तो महाप्रसाद आपल्याला दिला जाईल ते आपण बघणार आहे. तर बघूया ह्या साईडला पार्किंगसुद्धा, कुबेरची पार्किंगसुद्धा बघू शकताय. आणि जे मंदिर जे आहे हे omkareshwar जे मंदिर आहे ते ह्या साईडला आहे. जवळजवळ इथून वीस मिनिटं लागतील आपल्याला चालत जायला. इथून गाडी जाण्यासारखी मार्ग नाही आहे. बघूया ते महाप्रसाद ओंकार
कॅश काउंटर आहे, कॅश देऊन कुपन घ्यायचंय.
कुपन आपण इथे भोजनास जे आपण येणार आहे तिथे दर्शन घ्यायला, तर दर्शन घेताना या साईडला इकडे आपल्याला तीस रुपयामध्ये भोजन भेटणार आहे. ह्या माझ्याकडे दो दोन कुपन आहेत, जवळजवळ आठ व्यक्ती आम्ही ह्या कुपनवरती जेवणार आहे. तर या साईडला बघूया आपण, लाईन सुद्धा लागलेली आहे बघा ह्या साईडला बघू शकता. तर बघूया आपण प्लेटमध्ये काय काय असेल ते पण तुम्हाला सांगू. पोटभर जेवण असणार आहे, बघूया.
इकडं ताट
आपण महाप्रसाद एकदम अतिशय चांगल्या प्रकारे इथे अरेंजमेंट ठेवली होती आणि महाप्रसाद झालेला आहे, व्यवस्थित झाला. आता आपण जे दर्शन घेणार आहेत हे ह्या साईडला इकडे जाणार आहोत, जे omkareshwarचं मंदिर आपण पाहणार आहोत. बघूया मित्रांनो, आपण आता इथे चार पाच ठिकाणी जाणार आहोत आणि ते बोटी बोटमधून दर्शन आपण घेणार आहोत. तर पहिला आम्हाला विचार कर आम्ही असा विचार करतोय की पहिलं आपल्याला omkareshwar ज्योतिर्लिंग पाहायचं आहे आणि ते पाहिल्यानंतर आपल्याला बोटीतून अजून बरेच सारे मंदिरांचं दर्शन घ्यायचं आहे. तर माझ्यासोबत माझा मित्र अक्षय आहे आणि इकडे आपण आता बघूया ही पुढची जरा दृश्य आपल्याला पाहायचे आहेत ती बघूया जरा बोटिंगमधून कशी आपल्याला ही जो नजारा आहे बोटमधून आपण जाणार आहोत तो नजारा आपल्याला पाहायचा आहे. आणि ही जी नर्मदा नदी मी तुम्हाला दाखवतोय आता, हे सर्वात खूप भाग्य आहे की आज आपल्याला आपल्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला नर्मदा नदी बघायला भेटणार आहे. तर ही दृश्य आपल्याला इथे पाहायला भेटणार आहेत. बघा ह्या साईडला बघा,
आम्ही आता सरळ मामलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरचे दर्शन घेऊन ब्रिजवरून निघालो omkareshwar मंदिरकडे. तिथे असणारे भगवान श्री शंकराचे ज्योतिर्लिंगचे शॉप.
साईडला अजून सुद्धा बघू शकताय बघा, या साईडला किती लाईन, भरपूर लाईन आहे. ह्या लोकांची जी लाईन दिसते आपल्याला जवळजवळ अजून चार ते पाच तास याच्यामध्ये लागणार आहेत. बारा वाजता आलोय आणि आता वाजले आहेत पावणे पाच झालेले आहेत, तरी सुद्धा अजून आपलं दर्शन काय झालेलं नाहीये. अजून आपल्याला अर्धा तास जाणार आहे, म्हणजे जवळजवळ चार तासानंतर आपल्याला हे दर्शन भेटणार आहे. तर मित्रांनो बघूया आपण दर्शन कशा प्रकारे होणार आहे.
लाइन से सीधे से बीच में से आप
मित्रांनो आपण आता आतमध्ये आलेलोच आहे, बघूया तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आता दर्शन भेटणार आहे. बम बम हर हर जय. फक्त आतमधले मला व्हिडिओ काढता आला नाहीये. इथे कसं माहितीये का, आतमध्ये व्हिडिओ काढायला देत नाही, त्यामुळे मी इथे व्हिडिओ पण दर्शन घेऊन झालेलं आहे. तर मित्रांनो अजून आपल्याला आता बोटमधून काही मंदिरांचं दर्शन दाखवणार आहे, ते बघायचं आहे, तर बघून घेऊया आपण. आपल्याला पाच तासानंतर omkareshwar ज्योतिर्लिंगचं दर्शन झालेलं आहे आणि खूप क्राऊड आहे या साईडला, आपण बघू शकता. ही बघा खूप पब्लिक आलेलं आहे दर्शन घेण्यासाठी. तीन दिवस विकेंड आणि विकेंडच्या दिवशीच इकडे पब्लिक सर्व आलेलं आहे आणि खूप मजा आली दर्शन घेताना. पब्लिक पूर्ण मागे पुढे मागे पुढे करत होतं, जाम मजा आली आणि दर्शन पण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. जवळजवळ मलाच ॲक्च्युली प्रॉपर पाच तास लागले इकडे लाईनमध्ये, त्यानंतर मला ते दर्शन तिकडे ज्योतिर्लिंगचं मिळालं. त्याच्यानंतर आता आपण इकडे या साईडला त्याच्या ऑपोजिट साईडलाच ही नर्मदा नदी, तिकडे पण आपण आता ह्या बोटिंगमधून जाणार आहे. तर हे सुद्धा आपण खूप मजा घेणार आहोत. त्याच्यानंतर अजून सुद्धा काही दर्शन आपल्याला घ्यायचे आहेत, तर ती पण आपल्याला या ब्लॉगच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. सो मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. या आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला बरंच काही बघायला भेटणार आहे आणि ते सुद्धा मी एम पी म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आलेलो आहे. बऱ्याच साऱ्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेतोय आणि ते तुम्हाला दर्शन आज मी या ब्लॉगच्या माध्यमातून देत आहे.
शांति से सुन लीजिए।
यहाँ से दिखाते हैं तो दो नदी का संगम है डैम के पास, उसका आचमन वगैरह आपको करवाते हैं। संगम और डैम पावर ऑफ दिखा के शक्कर आकार में स्टेचू करवाते हैं और आपको मेन गेट omkareshwar ड्रॉप करते हैं। वहाँ पर आप लोग आपको ज़्यादा टाइम नहीं लगेगा, पच्चीस मिनट लगता है समथिंग। omkareshwar दर्शन करने के बाद आपको झूला ब्रिज बना हुआ है ममलेश्वर के लिए। ममलेश्वर दर्शन करके सौ मीटर पड़ेगा, बाहर हो जाओगे, दर्शन आपके हो जाएंगे। आप भी नहीं आए हो और भी कस्टमर सब जा रहे हैं।
आपके हिसाब से पहले बोट से घूम के लेना, बाद में दर्शन
वन वे है ना, फिर उधर से घूमना थोड़ी होता है।
लेकिन बोट से दो ही मंदिर घूम सकते क्या?
नहीं, चार पॉइंट होते हैं ना, संगम है, आदि संगम प्रतिमा है, त्रिवेणी और मेन मंदिर omkareshwar है।
तो बोट से आप क्या क्या बोले पहला? हाँ
डैम पावर हाउस तो दिखाई दूंगा आपको सर।
लास्ट मध्ये दर्शन करा.
ठीक है ना.
omkareshwar ज्योतिर्लिंगचं जे मंदिर आहे या साईडला, या साईडला omkareshwar ज्योतिर्लिंग मंदिर. त्याच्यानंतर हा जो ब्रिज दिसतोय हा ब्रिज बघा नर्मदा नदीच्या वरतीच. आणि ह्या बघा या साईडला बोट, आणि बोट बघा या साईडला आपण बघू शकतो, या साईडला पण बोट वगैरे इकडून सोडत असतात आपल्याला आणि खूप मजा येते. आणि हा ब्रिज एवढा मस्त बांधलेला आहे आणि खूप मोठा बांधलेला आहे बघा. ब्रिज ब्रिजचं काम बघूया कसं बांधलंय बघा, प्रॉपर आहे. आणि तुम्ही जेव्हा पण याच्यावरून थोडंसं चालणार ना, थोडासा बॅलन्स वर खाली होत असतं, कारण ते ऍक्च्युअल बघायला गेलं तर याच्यावरती आहे. पूर्ण सळ्या आणि त्या शिगा टाकलेल्या असतात, अशा प्रकारच्या शिगा इकडे टाकलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला या साईडला बघू शकता बघा. आणि आज आमचा तिसरा दिवस, तिसरा दिवस म्हणजे मुंबईला आपली जी होळी झाली ती मला वाटतं सोमवारी झाली आणि सोमवार नंतर चार ते पाच दिवसानंतर इकडची होळी, त्यामुळे काही शॉप बंद होते आणि मंदिरामध्ये सुद्धा काही दर्शन वगैरे घ्यायला थोडासा वेळ लागला आम्हाला, कारण इकडची होळी असल्यामुळे लोक तिकडचे काम करणारी जी स्थायिक मंदिरामधली लोक यांच्यामुळे थोडासा वेळ लागत होता आम्हाला. आणि जवळजवळ दर्शन आमचं सहा तास लागले प्रॉपर, आम्ही सहा तास लाईनमध्येच उभे होतो. म्हणजे आजचं जे आपण omkareshwar ज्योतिर्लिंगचं जे दर्शन घेतलं सात तासानंतर, आणि आतला व्हिडिओ प्रॉपर मला दाखवता आला नाही मित्रांनो, कारण की तिथे मोबाईल किंवा कॅमेरा असेल बंधनकारक ठेवलेलं असल्यामुळे मी आतमधला शूट करू शकत नव्हतो. तर फायनली आपल्याला काही व्लॉग जे माझ्या त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण पाहूया. तर बघूया अजून आपण पुढे बोटिंग वगैरे करणार आहेत, तर बोट कसा आतमधून आपला प्रवास होणार आहे तो सुद्धा बघणार आहेत. खूप भारी मजा येणार आहे. सुमित भाऊ आहे माझ्याबरोबर बघा ते, जय महाकाल.
जय महाकाल.
आणि सुमित भाऊकडून पण आपण जाणून घेऊया. सुमित भाऊ, आपण आता omkareshwar ज्योतिर्लिंगचं दर्शन घेतलं, हे माझ्या आपल्या सबस्क्रायबर लोकांना थोडं सांगायचं, आपल्याला लाईन मध्ये किती वेळ लागला असेल?
बोला. omkareshwar आपण दर्शन किती वाजता चालू केलं? दोन वाजता, बरोबर?
बरोबर, बारा वाजता आपण इकडे आलेलो, बरोबर. बाराच्या नंतर आपल्याला इकडे जवळजवळ दर्शन झालं आपलं साडेपाचला काहीतरी, नाही साडेचारला दर्शन झालं आहे ना.
बरोबर.
त्यानंतर आपला अर्धा तास बाहेर गेला. तर मित्रांनो अच्छा, तर साडेतीन तास आपण लागलेच आहेत आणि ऑलरेडी विकेंड असल्यामुळे चार दिवस सुट्टीमुळे लोक जास्त क्राऊड झाली होती इकडे, म्हणून आम्हाला दर्शन घ्यायला थोडासा वेळ झाला.
तुम्हाला तीन ते साडेतीन तास तरी पकडून चालायचं तुम्हाला दर्शनाला जाणार आहे.
तर नक्कीच मित्रांनो तुम्ही जर कधी येणार असाल तर असा विकेंडच्या दिवशी येऊ नका, खूप क्राऊड असते आणि धक्काबुक्की करत असतात. तर अशा प्रकारे आमचा धक्काबुक्कीमध्ये दर्शन झालेलंच आहे. तर पाहूया अजून.
आता डाऊन झालेली आपली, आता आपण डायरेक्ट जाऊया
हा खूपच खूपच हालत डाऊन झालेली आहे. तर आता आम्हाला बोट सुद्धा बोटमधून जायचं आहे, जायचं आहे ना फायनली.
जाऊया जाऊया आपण आता बघू पोरांवरती, पोरं काय म्हणतात,
अच्छा जाऊ जाऊ, पोरांवर डिपेंड आहे, पोरं आपल्याला सांगणार आहेत. तर बोट आपण हां, तर नक्कीच आपला जो ग्रुप आहे कंपनीचा तो बोण म्हणाले तर नक्कीच जाणार आहेत.
पोरं म्हणायला जायचं तर जाऊ आपण.
तर तो सुद्धा आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर बघूया प्रॉपर इकडचे शॉपसुद्धा आपण पाहिलेले आहेत. बघूया आमचं एक्झिट आता ऑलरेडी झालेलं आहे. हे बघा या साईडला मी बाहेर आलेलोच आहे. तर मी व्हिडिओ इथे स्टॉप करतोय मित्रांनो, बघूया अजून कंटिन्यू बघत राहा. आता आपण आठ जण ऑलरेडी बसलेलो आहे. हे बघा इकडे गौरव आहे, तर ठीक आहे, तिकडे यश पण बसलेला आहे. आणि ऑलरेडी पर पर्सन दीडशे रुपये घेतात आणि आम्ही आठ मेंबर्स आहेत, पण आमच्याकडनं त्यांनी अकराशे रुपये घेतलेत. आम्ही आता काय बोटने सवारी करणार आहेत. हे बघा या साईडला सर्व त्या त्याच टाईपच्या तुम्हाला बोट दिसणार आहेत. ते पण आता स्टँड बोर्डवरती आहेत. आणि आम्ही आता बघा प्रॉपर मी तुम्हाला दाखवतो प्रॉपर आपल्याला माझा कोण माझा कोण काढणार आहे थांबा जरा. तर हे बघा इथे आपण हे omkareshwar मंदिर इकडे पाहिलं, हे omkareshwar मंदिर. त्यानंतर हा omkareshwar मंदिरचा जो मोठा ब्रिज आहे तो ब्रिज आहे या साईडला. आणि ही जी बोट आहे आपली ती आता बोट आपण आता सोडणार आहे.
भावाला बोल लवकर चालू करायला, त्या ड्रायव्हरचा फोन आला.
तर ते सोडल्यानंतर तुम्हाला हे जे नर्मदा नदीचे जे दृश्य आहेत या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर फायनली मित्रांनो बघा या साईडला ज्या बोट आहेत ना त्या सर्व ह्याच टाईपच्या बोट ठेवलेल्या आहेत.
हे बाई आपणणार आपल्याला.
हे बघा इकडे.
थांब थांब, तुला तोंड
आणि आपली बोट आता सुरुवात सुरुवात करणार आहे. तर बघूया काय मजा येणार आहे या बोटिंग बोटिंग करताना ती बघणार आहोत. बोट मधून चाललेलो आहे. हे बघा ही इकडे नर्मदा नदी, हे बघा इकडे नर्मदा नदीमध्ये जात, नर्मदा नदीमधूनच हे बघा, आपण नर्मदा नदीमधून आताच बाहेर आलेलो आहे. बोटिंग करताना तुम्हाला दाखवलं omkareshwar मंदिर ज्योतिर्लिंग. त्याच्यानंतर ही बाहेर बाहेरचं जो नर्मदा नदीचं जे धरण आहे, ते धरणाचे जे दरवाजे आहेत ते या साईडला आपण पाहिले. ते बघा, पूर्ण व्यवस्थित दाखवलं तुम्हाला. हे जे नर्मदा नदीचे धरणाचे दरवाजे, त्यानंतर नर्मदा नदीचं जे पाणी आहे, जे तीर्थ आपण आणलेलं आहे, जे घेतलं आहे आपल्याला घरामध्ये सर्वांसाठी, आपण ते चम एक एक चम्मच आपण घेणार आहेत. तर फायनली आपलं इथलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण ह्या नदीतून म्हणजे ह्याच लोकेशनवरनं आपण बाहेर पडणार आहेत. तर मित्रांनो, खूप भारी इथला अनुभव आलेला आहे आणि खूप मस्त वाटलं मला. आणि तुम्हाला सुद्धा दर्शन घ्यायचं असेल तर व्यवस्थित आणि काळजीपूर्वक यायचं आहे, कारण इकडे बरेचसे शॉप आहेत, तिकडे जास्त गर्दी असते, दर्शन घ्यायला सुद्धा गर्दी असते. तर हे तुम्ही सुद्धा चांगल्या प्रकारे दर्शन होईल अशा अनुसार तुम्ही यायचं आणि जायचं. सो मित्रांनो, व्हिडिओ मी इथेच थांबवतोय.